मोहोळ विधानसभा मतदारसंघ अंतर्गत तहसील कार्यालय इथं राष्ट्रीय मतदार दिन विविध कार्यक्रमांनी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
मोहोळ विधानसभा मतदारसंघाअंतर्गत तहसील कार्यालय इथं राष्ट्रीय मतदार दिनानिमित्त लोकशाहीवर निष्ठा ठेवण्यासंबंधी शपथ, जनजागृतीविषयक मार्गदर्शन, राष्ट्रीय मतदार अशा विविध कार्यक्रमांचं आयोजन तहसीलदार सचिन मुळीक यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलं होतं. यावेळी विद्यालय आणि महाविद्यालय स्तरीय स्पर्धा, मतदार यादी अद्ययावतीकरण, BLO पर्यवेक्षक अधिकारी, तलाठी, महसूल सहाय्यक, भटक्या विमुक्त समाजाचे प्रतिनिधी, ऑपरेटर यांच्या विशेष कार्याबद्दल त्यांचा सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाला सहाय्यक मतदार नोंदणी अधिकारी तथा तहसीलदार सचिन मुळीक, पोलीस निरीक्षक सुरेश कुमार राऊत, सहाय्यक पोलीस निरीक्षक झालटे, दुय्यम निबंधक, सर्व पत्रकार, तहसील अधिकारी, कर्मचारी, महाविद्यालयांचे प्राध्यापक, शिक्षक, BLO, विद्यार्थी आणि नागरिक उपस्थित होते.
यावर्षीचा जो मतदार दिन आहे तो विशेष याकरता आहे की यावर्षी लोकसभा आणि विधानसभा अशा दोन्ही निवडणुका यावर्षी होणार आहे. तरी मोहोळ मतदारसंघामध्ये आम्ही आत्तापर्यंत जी मतदार यादीचा कार्यक्रम होता तो खूप प्रभावीपणे राबवला. यामध्ये जे नवीन मतदार होते त्यांची नोंदणी जास्तीत जास्त प्रमाणात केली. जे मयत होते त्यांचा शोध घेऊन त्यांची मतदार यादीतून नावं कमी केलेली आहेत. त्यामुळे जी मतदार यादी आता तयार झालेली आहे आणि ते 23 तारखेला प्रकाशित झालेली आहे. ते अतिशय हेल्दी मतदार यादी आपली प्रकाशित झालेली आहे, जेणेकरून आपल्याला जी मतदान प्रक्रिया आहे त्यामध्ये जे नवीन मतदाराचं जास्तीत जास्त प्रमाण असणार आहे आणि आपलं मतदानाचं पर्सेंटेज जे आहे ते सुद्धा आता जे मयत मतदार वगळल्यामुळं जास्तीत जास्त प्रमाणामध्ये होईल अशी आम्हाला आशा आहे. आणि पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून आणि तहसीलच्या माध्यमातून आम्ही या येणाऱ्या निवडणुका आहेत त्या अतिशय जे शासनाचे निर्देश आहेत त्याप्रमाणे व्यवस्थितपणे पार पाडू अशी आम्हाला आशा आहे.
मतदान प्रक्रियेत काम करणारे सर्वांचे या ठिकाणी सत्कार करण्यात आले. प्रत्येक दान हे पवित्र असतं. आपण अवयवदान, नेत्रदान, रक्तदान वेगवेगळे म्हणतो, परंतु सर्वात पवित्र दान जर कोणतं असेल तर ते मतदान आहे. मतदान हे प्रत्येकानं केलं पाहिजे. मतदान करून लोकशाहीमध्ये स्वतःचा सहभाग नोंदवला पाहिजे, तरच आपली लोकशाही बळकट होईल. त्या दृष्टीने जनजागृती करण्यात येते प्रशासनाच्या तर्फे, तर त्याचा सर्वांनी उपयोग करून घेतला पाहिजे आणि जास्तीत जास्त मतदान प्रक्रियेमध्ये सहभागी झालं पाहिजे. मतदानादरम्यान कुठल्याही कायदा सुव्यवस्था बिघडणार नाही किंवा कुठल्याही कुणाच्या धाकदपटशाने, भीतीने कोणी मतदान करणार नाही. एक निर्भय वातावरणात मतदान होईल ही जबाबदारी पोलीस खात्याची आहे आणि आम्ही ती मोहोळ तालुक्यामध्ये प्रभावीपणे राबवू. आमचा तो बंदोबस्त मतदान प्रक्रियेदरम्यान मतदानाच्या काळात असणार आहे.